गणपती बाप्पा मोरया. तर आता गणपती बाप्पा येणार आहेत, आपली पिठोरी बाईसुद्धा येणार आहे. तर त्यासाठी आपल्याला उकडीचे मोदक, उकडी शेंगोळ्या, पिठाचे दिवे सगळं बनवावे लागतात. हे सगळं मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये आज दाखवलेलं आहे आणि त्याबरोबरच तुमचे मोदक तुम्ही पटापट कसे बनवाल यासाठी सुद्धा टिप्स दिलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवात सारणापासून करूया. तर सारणासाठी मी घेतलेलं आहे खोबरं आणि गूळ. जितकं आपलं खोबरं आहे त्याचा अर्ध गूळ आपल्याला वापरायचा आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला गूळ छान मेल्ट करून घ्यायचा आहे आणि हे सारण कोरडं होईस तोपर्यंत परतवून घ्यायचं आहे. सारण कोरडं झालं की गॅस बंद करायचा आणि वेलची पूड घालायची आणि आता हे सारण थंड होऊ द्यायचं आहे. आता आपण उकड काढून घेऊया. तर त्यासाठी मी घेतलेला आहे दीड ग्लास पाणी, त्यामध्ये दोन छोटे चमचे तेल टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये पीठ घालायचं आहे. जितकं पाणी घेतलेलं आहे तितकंच आपल्याला पीठ वापरायचं आहे. मग दीड ग्लास पाण्यासाठी मी इथे दीड ग्लास पीठ टाकलेलं आहे. पाण्याला छान उकळी आल्यावरच ह्याच्यामध्ये आपल्याला पीठ हळूहळू घालायचं आहे आणि गॅस स्लो ठेवायचा आणि स्लो गॅसवर दोन ते तीन मिनटं आपल्याला हे व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. शिजलं की मग लगेच आपण ह्याला परातीमध्ये काढून ठेवायचं आहे. झाकून वगैरे ठेवायची काहीच गरज नाही. आता परातीमध्ये काढल्यावर हे पीठ खूप गरम आहे, तर तुम्ही एक छोटीशी वाटी किंवा असा ग्लास घेऊन पीठ मळायला सुरुवात करू शकता. हे पीठ गरम असतानाच मळून घ्यायचं म्हणजे छान मळलं जातं. हाताला सोसवेल इतकं थोडं थंड झालं की मग हाताने या पिठाचा छान गोळा करून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदमच जास्त पाणी घालू नका. पिठाचा गोळा इथे तयार झालेला आहे, अजून पीठ मळणं बाकी आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेल्या एका वाटीमध्ये थोडंसं तेल आणि एका साईडला मी घेतलेलं आहे पाणी. आता पीठ मळताना काय करायचं आहे, आपला पहिल्यांदा हात आपल्याला पाण्यामध्ये ओला करायचा आहे आणि थोडं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. नंतर मग आपला हात आपल्याला तेलामध्ये बुडवायचा आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. तेल एकदम जास्त वापरायचं नाही, थोडं वापरायचं. आणि असंच आपण दोन ते तीन वेळा करायचं. एकदा पाणी घ्यायचं आणि एकदा तेल घ्यायचं. असे दोन ते तीन वेळा झालं की मग आपलं पीठ छान मळलं जातं. आपलं पीठ एकदा व्यवस्थित झालं की मग आपला कुठेही मोदक फाटणार नाही. आता पीठ मळून झालेलं आहे, तर आता आपण मोदक करायला सुरुवात करूया. आता पीठ मळून झाल्यानंतर मोदक आपले जास्त असतील तर थोडंसं पीठ आहे ना ते आपण पिशवीमध्ये व्यवस्थित बांधून ठेवायचं, म्हणजे ते कोरडं पडणार नाही. आणि एका वाटीमध्ये मी इथे तेल घेतलेलं आहे आणि एका वाटीमध्ये पाणी. जितका मोदक हवा आहे तेवढा आपल्याला त्याचा छोटा गोळा तयार करायचा आहे. हाताला तेल किंवा पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्याची एक छान पारी तयार करून घ्यायची आहे. मी सहसा पाण्याचाच वापर करते आणि मग त्याची छान पातळ अशी पारी तयार करून घ्यायची आहे. तर पहा, झटपट अशी तयार झाली. कुठेही आपलं पीठ फाटलं गेलं नाही, कारण की आपण पीठ छान मळून घेतलेलं आहे.
आता त्यामध्ये आपल्याला भरायचे आहे सारण. तर सारण मी इथे दीड चमचा भरलेला आहे. आता सारण भरल्यानंतर आपण याला कळ्या पाडायला घेऊया. तर कळ्या पाडताना पहा, आपल्याला मी पहिला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे हाताला, म्हणजे चिकटणार नाही हाताला. आणि आपण जेव्हा कळी करतो ती अगदी वरपासून खालपर्यंत आपल्याला करत न्यायची आहे, म्हणजे आपण जेव्हा मोदक बंद करतो तेव्हा आपली छान आकार त्याचा दिसतो. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता सगळ्याच कळ्या करून झालेल्या आहेत. पाहाल तर एकदम छान कळ्या पडलेल्या आहेत. आता हलक्या हाताने आपल्याला मोदक आहे तो बंद करायचा आहे. सारण जर वर येत असेल तर हलक्या हाताने दाबून घ्यायचं आतमध्ये आणि मग व्यवस्थित आपल्याला मोदकाला आकार द्यायला सुरुवात करायची आहे. तर बघा, छान आपला मोदक इथे तयार झालेला. इथे मी दुसरा मोदक तयार करायला घेतलेला आहे, तर त्याची पारी मी तयार करून घेतलेली आहे. यावेळी मात्र मी सारण यामध्ये भरलं नाही, सारण मी नंतर टाकणार आहे. आणि आता पहिला आपण याला कळ्या पाडून घेऊया. जसे आपण पहिल्या मोदकाला केल्या तसंच सेम याला पण कळ्या करून घ्यायच्या आहेत. कळी करताना अगदी वरपासून खालपर्यंत आपल्याला घेऊन जायची आहे. आता ह्या कळ्या पाडून झाल्या की मग यामध्ये मी भरलेलं आहे सारण. सारण भरल्यानंतर मग आपल्याला हा मोदक हळूहळू बंद करायला सुरुवात करायची आहे. बघा आता छान मोदक तयार झाला. वर थोडंसं एक्स्ट्रा जे पीठ आहे ते मी काढून घेतलेलं आहे आणि आपला मोदक इथे तयार आहे. मोदक झाले, आता आपण उकडी करंजी करायला घेऊया. तर त्यासाठी एक मी छोटासा गोळा हातावर घेतलेला आहे. यावेळी मात्र आपल्याला हा गोळा थोडासा हातावर थापून घ्यायचा आहे. नंतर बोटांच्या साहाय्याने त्याला थोडंसं मोठं करून घ्यायचं आहे, एखाद्या पुरीसारखं. आता यामध्ये आपण सारण भरायचं आहे. तर मी दीड चमचा सारण इथे घेतलेला आहे. सारण घेतलं की नंतर मग आपल्याला हे हलक्या हाताने व्यवस्थित एका बाजूला करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे. आणि मग त्याच्या कडा आहेत त्या व्यवस्थित आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. सारण कुठल्याही बाजूने बाहेर येता कामा नये. आता हाताला थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे आणि याच्या ज्या कडा आहेत त्या मी थोड्याशा पातळ करून घेत आहे, म्हणजे आपल्याला याच्यावर थोडीशी डिझाईन करता येईल. आता याच्यावर पण आपण थोड्याशा कळ्या पाडून घेऊया, म्हणजे करंजी छान दिसेल. एकदम टोकाच्या भागाला थोडा हलका हात अंगठ्यानेच प्रेस करायचा आहे आणि वर आलेला भाग तो आतमध्ये दुमडून घ्यायचा आहे. हात चिकटत असेल तर थोडंसं तेल किंवा पाणी हाताला लावून घ्यायचं आहे. आणि पहा, मी जसं करते तसंच करा. थोडासा प्रेस करून अंगठ्याने वर करायचा आणि तोच वर आलेला भाग आतमध्ये दुमडून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारेच आपण आता या करंजीला कळ्या करून घेऊया. अगदी पहिल्यांदाच घेतलात आणि एकदम छान जमलात असं तर कधीच होत नाही, थोडाफार सराव यासाठी लागतोच. तर मी काय करायचे, जेव्हा आमचे भाकरी करायचो तेव्हा थोडासा छोटासा गोळा मी साईडला पिठाचा बाजूला करून ठेवायचे आणि त्याच्यावर मी थोडासा असा या करंज्यांना कळ्या पाडायचा सराव करायचे. आता पहा, आपली करंजी तयार झालेली आहे. तर आपण आता दिवे बनवायला घेऊया.
आता पिठाचा दिवा करायला घेऊया. तर आपण एक छोटासा गोळा घेतलेला आहे आणि त्याला असा मोदकांसारखा आकार दिलेला आहे लांबट. बोटं पाण्यामध्ये सगळी भिजवून घ्यायची आहेत. अंगठा वर मधोमध आतमध्ये घालायचा आहे आणि बोटांच्या साहाय्याने त्याला असं आतमध्ये आपण एक खड्डा करायला सुरुवात करायची आहे. अंगठा आतमध्ये आणि बोटं आपल्या बाहेर आणि व्यवस्थित आपल्याला खड्डा करून घ्यायचा आहे. आणि जी त्याची पारी आहे दिव्याची ती साईडने आपल्याला थोडीशी जाड ठेवायची आहे. आणि नंतर आला खालचा भाग, तर खालच्या भागाला अशी साधी सुधी मी डिझाईन करून घेतलेली आहे. फक्त असं हाताने बाहेर काढून घेतलेला आहे. झाला आपला दिवा अगदी दोन मिनिटातच. तर अशाच प्रकारे मी सगळे दिवे बनवून घेत आहे. आता आपण यांना उकडावायला ठेवूया. त्यासाठी मी आता चाळणीमध्ये केळीचं पान ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर थोडासा तेलाचा हात लावून घेतलेला आहे. आणि जे आपण मोदक आणि करंजा ठेवतो त्यांनासुद्धा हलका तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. आता बघा मी ते छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे गोळे आपण काय करायचं आहे, जो दिव्याचा आपण खोलगट भाग केलेला आहे त्यामध्ये तेल लावून ठेवायचे आहेत. म्हणजे जेव्हा आपण यांना शिजवायला जाऊ म्हणजे त्यांचं तोंड आवळलं जाणार नाही, व्यवस्थित राहतील. मग दिव्यांनासुद्धा आपण तेल लावून घेऊया आणि आता यांना आपण उकडायला ठेवूया. पाण्याला आता उकळी आलेली आहे, तर आता त्याच्यावर आपण हे चाळण ठेवूया आणि झाकण देऊन दहा ते बारा मिनटंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ शिजवायचा नाही. जास्त वेळ शिजवायला गेलो तर आपले मोदक करंजा सगळ्या अशा या कडक होतील. आता दहा मिनटं उकड काढून घेतल्यानंतर बघा छान मोदक आणि करंजा फुललेले आहेत आणि जे दिवे आहेत त्यांच्यावर जे गोळे ठेवलेले आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. गरम असतानाच काढायचे, थंड झाले तर ते त्याला चिकटून बसतील. आता मोदक, दिवे आणि करंजा झालेले आहेत. एका नारळापासून आपल्याला एकवीस मोदक तयार करावे लागतात. तर इथे सारणाचे मी इथे तेवीस छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहे आणि त्या गोळ्यांसाठी आपल्याला लागेल तेवढ्या पारीचे मी छोटे छोटे पिठाचे गोळेसुद्धा तयार करून घेतलेले आहेत. आणि हे पिठाचे गोळे मी पिशवीत बांधून ठेवलेले आहेत, म्हणजे ते कोरडे पडणार नाहीत. असं केल्याने आपले मोदक झटपट तयार होतात. मग पटापट आपल्या मोदकांची पारी तयार करायची आहे, सारण भरायचं आहे आणि मोदक तयार करून घ्यायचा आहे. असं केल्याने आपले मोदक पण पटकन तयार होतात. सतत त्याला मोजायची गरज नाही लागत की किती झाले किती झाले आणि सारण आता किती वाचेल, एकवीस होतील की नाही असं काहीच टेन्शन येणार नाही आणि मोदकसुद्धा आपले छान मस्त पटकन तयार होतील. आपले आठ दहा मोदक झाले ना, मग काय करायचं, ज्या चाळणीमध्ये उकडायला ठेवणार त्या चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि मोदकांनासुद्धा तेल लावायचं आहे आणि त्या चाळणीमध्ये ठेवून द्यायचे. म्हणजे आपले असं केल्याने मोदक कोरडे होणार नाही. जर मोदक वरून कोरडा झाला मोदकाची पारी तर तो मोदक फाटतो, मग तसा काही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. तयार मोदक आपण वाफवायला ठेवूया. तर वाफवताना आपल्याला यांना दहा ते बारा मिनिटंच वाफवून घ्यायचं आहे. जास्त वेळ वाफवू नका, नाहीतर मग ते थंड झाल्यावर कडक होतील. आता वाफवून यांना मी पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे आणि असं एका डबामध्ये भरून ठेवत आहे.
थंड करून डब्यामध्ये व्यवस्थित झाकण लावून ठेवलं तर हे मोदक अगदी पूर्ण दिवसभर ठेवले ना तर अजिबात कडक होणार नाही, मऊसूतच राहतील. आणि जर तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.